पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर काँग्रेसच्या वतीने आज सद्भावना दौड काढण्यात आली. या दौडच्या माध्यमातून स्वर्गीय राजीव गांधी यांना अभिवादन करण्यात आले. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून या सद्भावना दौडची राजर्षी शाहू समाधी स्थळापासून सुरुवात करण्यात आली. अमर रहे, अमर रहे, राजीवजी गांधी अमर रहे अशा घोषणा देत कोल्हापुरात सद्भावना दौड संपन्न झाली. भारताचे दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या सद्भावना दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी दिवंगत आमदार एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या सद्भावना दौडचं आयोजन करण्यात येत होते. यंदा काँग्रेसच्या वतीने या दौडचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाजवळ अभिवादन करून ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यानंतर C P R Chowk, Dasara Chowk, Venus corner, Dabholkar corner, Vateshwar Mahadev मंदिर आणि मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील राजीव गांधी पुतळ्यापर्यंत ही सद्भावना दौड काढण्यात आली. माजी आमदार ऋतुराज पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजेश लाटकर यांच्यासह उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून राजीव गांधी यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन केलं. पी एन पाटील यांचे विचार हे काँग्रेसचे विचार आहेत आणि त्यांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमदार satej patil यांच्या मार्गदर्शनाखाली या सद्भावना दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या सद्भावना दौडचे दरवर्षी आयोजन करण्यात येईल, यामध्ये काँग्रेसच्या वतीने सातत्य राखण्यात येईल असेही माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी यावेळी सांगितले. स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना दौडमध्ये आनंद माने, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, सरलाताई पाटील, बाळासाहेब सरनाईक, माजी उपमहापौर संजय मोहिते, बबन रानगे, दत्ता वारके, राहुल माने, सुभाष बुचडे, दिग्विजय मगदूम, वैशाली महाडिक, चंदा वेलेकर, उज्ज्वला चौगले, पूजा आरडे, मंगल घुडे, वैशाली जाधव यांच्यासह काँग्रेसचे सर्व सेलचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. r k news प्रतिनिधी, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.